नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर काय चाललं आपल्या भाऊ बहिणींचं? सकाळपासून पण आज एक पण व्हिडिओ टाकला नाही आहे आणि आज आहे रविवार. आज पण मी कामावर नाही. आता उद्या जावंच लागेल कामावर, उद्या सोमवार. दोन दिवस आराम केला पण म्हणावं असं म्हणजे बरं नाही वाटत मला, तरी आता जावंच लागेल कामावर. तर म्हटलं चला, सकाळपासून एक पण व्हिडिओ टाकला नाही, तर टाकावं एखादा व्हिडिओ. म्हणून तुमच्याशी बोलते आता. तर आता वाजले आहेत पाच संध्याकाळचे. आवाज पण माझा मोठ्याने असा निघत नाही, ताकदच नाही राहिली अंगामध्ये, असं झालं आहे माझं. करणार पण काम करणं तरी आपल्याला गरजेचंच आहे, काम तर करावंच लागेल. तब्येत बरी असो नसो कामावर तर जायचंच आहे आपल्याला. पण एवढी माझी तब्येत म्हणजे दोन चार दिवसात खराब झाली ना, तापेमुळं पूर्ण माझं एकदम माझी अवस्था अशी बेकार झाली. असं वाटत होतं की मी आता म्हणजे मरूनच जाईन, आता जगणार नाही, एवढं मला त्रास होत होता. आणि मेलं तरी चांगलीच गोष्ट आहे, कारण टेन्शनमधून फ्री तरी होऊन जाईन, टेन्शन फ्री. कोणाची एक नाही राहणार, दोन नाही राहणार, मेलं तरी चांगलंच आहे, तसं बी काही नाही. आपल्याला एवढ्या अडीअडचणीत तोंड द्यायचं, एवढ्या समस्याला तोंड द्यायचं, कुठपर्यंत माणूस सहन करू शकतो? नाही करू शकत सहन. सहन करायची आता म्हणजे कॅपॅसिटी संपलेली, सहन करायची ताकद नाही राहिली आता माझी. पूर्ण ताकद संपलेली आहे, पूर्ण खचून खचून गेलेला आहे मी. असं तर आपल्या यूट्यूब फॅमिलीला म्हणजे आपल्याबद्दलच सांगायचं, आपल्याला काही लोकांबद्दल नाही सांगायचं काही. तर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर बघा, चांगले कमेंट करा आणि चांगला सपोर्ट करा. मी आत्तापर्यंत फक्त तुम्हाला सांगत आले की फक्त मला सपोर्ट करा, तुम्ही मला फक्त सपोर्ट करा, बाकीचं कोणत्या गोष्टी मी तुम्हाला सांगत नाही. म्हणजे मला सांगायच्या पण नाही. म्हणजे मी सरळ सरळ व्हिडिओ टाकायचे, इकडे गेले तिकडे आले, गावाला गेले, आपल्या रेसिपीज बनवायच्या ते टाकायचे व्हिडिओ, असं करत आले मी. पण आता मनात ज्या आपल्या गोष्टी आहेत काही त्या म्हणजे मला असं वाटतं सांगायला पाहिजे. सांगितलं तर माझं मन मोकळं होणार, नाही सांगितलं तर माझ्या इथं मनातच ते राहणार. आणि मनात ठेवून ठेवून ना विचार जास्त येतात आणि ते आपलं मन मोकळं नाही झालं का ते छातीत दुखायला लागतं. तिथपर्यंत माणूस सहन करणार, पर्यंत मनातच ठेवणार सगळ्या गोष्टी, नाही ठेवू शकत. लय म्हणजे लय म्हणजे पहिल्यापासून मी माझ्या अशा हालातामध्ये जीवन जग जगत आले. लग्न झालं जी माझ्या मागं दलिंद्री लागली तर आत्तापर्यंत ती दलिंद्री ती काय हटली नाही. ते नव्याण्णवमध्ये लग्न झालं आणि जे माझ्या मागं पिढा लागली ना तर आत्तापर्यंत मी त्याच्यातून बाहेर नाही निघाले. आता आता म्हणजे किती वर्ष होत आले त्या गोष्टीला, जवळजवळ मला वाटतं सव्वीस सत्तावीस वर्ष तरी होत आले असतील लग्न झालेलं. सांगू वाटत नाही, सांगायच्या आधीच रडायला येतं. काय करू, लय आहे भरपूर काही सांगायसारखं.
पहिल्यापासून जर तुम्हाला सांगत गेलं ना, जेव्हा मी शाळेत जात होते तेव्हापर्यंतच माझे दिवस चांगले होते. जेव्हा आईवडिलाच्या इथं राहत होते, फक्त किती सोळा वर्ष. वयाच्या सोळाव्या वर्षी लग्न केलं माझं. शाळेत असताना जमून ठेवलं. मुलगा चांगला एकुलता एक, धंदा आहे, शेती आहे, घेतलं जमून, केलं लग्न. लग्न केलं आणि जे माझ्या मागं म्हणजे टेन्शन सुरू झालं, तर आत्तापर्यंत माझ्या जीवनाचं टेन्शन गेलं नाही. असं वाटलं का म्हणून मी लग्न केलं, का म्हणून मी लग्न माझं केलं, नसतं केलं तर बरं झालं. तेव्हापासून मी एवढं सहन करत आले. जोवर लग्न नव्हतं तोवर हसत खेळत जिंदगी जगली. पंधरा सोळा वर्ष आई बापाच्या इथं. त्याच्यानंतर माझी जिंदगी नरक बनली. एक दिवस जगायची इच्छा नाही राहिली. असं वाटतं कुठंतरी मरून जावं. लग्न झाल्यावर ते लग्न झाल्यावर माणसं बाई किंवा मुलींना वाटतं लग्न झाले आता हे स्वप्न ते स्वप्न माणूस बघ काही नाही. माझ्या स्वप्नांचा चकनाचूर झाला एकदम. माझ्या जीवनात खुशी नाही राहिली, आनंद नाही राहिला माझ्या जीवनात. आत्तापर्यंत मी रडतच माझं आयुष्य घातलेलं आहे. विचार करून करून माझी अशी तब्येत झाली. टेन्शन घेऊन घेऊन काम तर सुचत नाही, काम तर करावंच लागतं. सांगणार मी तुम्हाला सगळं हळूहळू सांगणार, तुम्हाला नाही सहन होत्यासारखं होत नाही.
लग्न केलं, काही फायदा नाही झाला पण लग्नाचा. पुरं आयुष्य बरबाद झालं, उद्ध्वस्त झालं. असं वाटलं तेव्हा काय म्हणून लग्न केलं असेल, माझं जीवनच असं झालं. माझ्या मनाचा विचार कधीच नाही कोणी केला. लय वाईट परिस्थितीतून निघले, अजून वाईट परिस्थितीत बघितलं. आतापर्यंत मला कधी काही सांगितलं नव्हतं. हसून खेळूनच व्हिडिओ बनवायचे, हसून खेळूनच टाकायचे. असं वाटतं आपलं जीवन सगळं संपवलं, काही नाही अर्थ राहिला जीवनात. बरोबर अर्थच नाही माझ्या जीवनात. फक्त आयुष्यभर काबाड कष्ट करत आहे. काम काम फक्त काम आणि काम. सांगेन तुम्हाला मी सगळं हळूहळू. माझं लग्न करून दिलं, जी पनवती लागली, माझ्या आयुष्याची पुरी बरबादी झाली. सगळं मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये थोडं थोडं सांगत जाईल. भावना बहिणीला फक्त सपोर्ट करा, सपोर्ट राहू दे. थोडंफार तुम्हाला फोन करा. हे शब्द प्रत्येक व्हिडिओमध्ये मी बोलते, सांगते.
सांगताना मला असं रडायला येते, म्हणजे असं अजून टेन्शन होतं मनाला. अजून मग विचार येते, अजून ताप येतो असं होतं. का माझ्या जीवनात असं झालंय काय सांगता येत नाही. आतापर्यंत मी असे वाईट दिवस काढते. माणूस वरून किती खुश असला ना, तर अंतःकरण त्याचं लय दुखलेलं असतं, लय दुःख असतं त्याच्या अंतःकरणामध्ये, ते दिसत नसतं समोरच्याला. समोरच्याला वाटतं हा खुश आहेत, खुश राहते असं, पण खुश नाही राहत. जे दुःख असतं असतंय ना ते दिसत नसतं माणसाला. असं. अजून तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये, तुम्हाला जर आवडत असेल व्हिडिओ सांगायला जर तुम्हाला वाटलं तर मी सांगाल तुम्हाला, आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कोणी नवीन भाऊ बहीण असेल ते सबस्क्राईब करा आणि माझं चॅनल पुढं नेण्यासाठी तुम्ही मला सपोर्ट करा. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.